इंग्लिश इंग्लिश एक शब्द बोलून दाखव.
How are you?
काय कर काय करतेस त्याला काय बोलशील?
What are you doing?
हो.
What are you doing? Four number and third wicket down.
अरे.
ऐसे वेट रहा हूँ इधर.
बॅटिंग की कितने रन मारे? झिरो.
टर्निंग पॉइंट विकेट आहे. या विकेट गेला. आता बघा, चार चेंडूंमध्ये एक धाव बनवू शकतो काय?
माझ्याकडे टॉसची पद्धत तुम्हाला दाखवतो. हे नंबर वन, हे बघा. आता टीम मागाची पद्धत तुम्हाला दाखवतो, चला.
दाखवता नाही ते फाद्या फाद्या बोलताना पण खेळता नाही येत नाही.
रडले.
दुधाची बॉटल पाहिजे, दुधाची बॉटल समजून घ्यायचं असते.
पहिली माझी लायकी काढून दाखवली, दुसऱ्या- दुसऱ्या वेळी त्यांची लायकी काढून.
आला आला गाडा, एक घ्या बटर, एक घ्या खारी. दाखवलं नाही व्लॉगिंग कशी करतात. पहिले असं मोबाईल धरायचा. Hi guys, hello मित्रांनो.
सो हॅलो भावांनो, मी आता चालू क्रिकेट खेळायला आणि आमच्या इथे गावामध्ये कशा प्रकारे आम्ही क्रिकेट खेळतो ते तुम्हाला दाखवतो. आता मी चढतोय वरती, कारण की आमच्या गाव म्हणजे पाण्या ठिकाणी आहे, समुद्र ठिकाणी, त्यामुळे वरती जायला लागतं क्रिकेट खेळण्यासाठी. सर्व मुलं चालत गावातले आणि कशा प्रकारे खेळतो ते तुम्हाला दाखवतो आता. म्हणजे आम्ही टॉस कसे करतो, टीम कशा प्रकारे मागतो. सर्व लहान मुलं आहेत खेळायला. हे गावामध्ये जास्त मुलं नाहीत कोण आमच्या मोठं खेळण्यासाठी, म्हणून सर्व लहान मुलांना घेऊन मी ते आता खेळण्यासाठी आलो आम्ही सर्व. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कशा प्रकारे खेळतो ते आम्ही आणि काय काय मजा करतो, धमाल करतो ते तुम्हाला दाखवतो. आणि फुल फनी ब्लॉग होणार आहे हा, कारण की लहान मुलं आहेत सर्व, त्यांचे आपण आज पूर्ण खेचणार आहोत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा बघा आमचा खेळ आहे, म्हणजे ग्राउंड जवळ जाण्याचा रस्ता बघताय तुम्ही कसा आहे. आता आपला ग्राउंड येईल थोड्याच वेळात, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते बघा तुम्हाला सर्व मुलं दिसतात आहेत वरती. आणि इथे आता चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण पोचलेलो आहेत आपला ग्राउंड जवळ. आणि हे बघा सर्व मुलं, हे बघा मुलं सर्व. ओम काय बोलतोस? ह्याला तर तुम्ही ओळखताय.
बाहेर काढायची डाबल.
हा बघा,
अरे भिकमंग्या, क्या देख रहा है? हाँ?
हे बघा एकदम छोटासा ग्राउंड, आम्ही बॉक्स क्रिकेट खेळतो इथं. पण आता मुलं नाही जास्त म्हणून मी ओरम खेळणार आहोत. सर्व लहान मुलांना घेऊन.
डाबल कशाने?
ओम काय आला? कोण काय बोलला तुला? मग असं गपगप काय?
गप रे.
काय झाला? ए आला कोण काय बोलला काय? कोण बोलला? कोण बोलला? कोणाची? यालो काय आला? यालो काय आला? रडतेस का?
जाऊ दे रे.
ए जाऊ दे रे, सोडून टाका. ए चला, ए ए सोडून टाका, जाऊ दे, चल चल. अरे एड्या, भांडणं करायची नसतात रे. खेळायला ना नीट खेळा. हे बघ मी व्हिडिओ करतोय. ए किती जण बघतात माहिती आहे ना व्हिडिओ? रडू बिडू नका कोणी.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तू त्याला हात मिळव ना.
मला नाही माहिती.
काय हात मिळव त्याला, बोल जाऊ दे.
हा हा लायकी असेल तर मॅच धरशील.
बघ लायकी असेल तर बोलतो मॅच धरशील. चल जर टीम माग चल.
पण सगळे सांग दा मी मागतो
हा
मागे माग.
अनुजा
उद्या
साहिल दा
प्रणवदा
एक हे दोन उमरान मलिक गेले ते काय होणार?
अनुजा घेतलंस
यो
विरेन कडप्पा
कोण? कटप्पा? कटप्पा बोलतो त्याला.
वेदू.
<laughs> माझ्याकडे टॉसची पद्धत तुम्हाला दाखवतो. हे नंबर वन, हे बघा इंग्लिश मराठी बंद कर.
मित्रांनो, दुसरी पद्धत वंड की उत्तर.
हा
नंबर थ्री वल्ल की सुक्क.
हा
नंबर चार उजवा की डावा.
मित्रांनो आता टीम मागाची पद्धत तुम्हाला दाखवतो, चला.
नंबर एक हात मिळवून टीम मागायची प्रोफेशनल पद्धत. माझेच नाही, माझ्यात अनुजदा, माझे साहिल, माझे कोळी पाठवकर घेतलं, माझे प्रणव, माझे ओम.
लाईनीत उभे राहून टीम काढायची पद्धत.
पद्धत नंबर तीन, गाडा घेऊन टीम मागायची पद्धत. चला.
आला आला गाडा, एक घ्या बटर, एक घ्या खारी. बटर खारी. गाडा, एक घ्या विराट, एक घ्या रोहित. विराट. एक आला आला गाडा, एक घ्या बॅट, एक घ्या बॉल.
मला गाडा एक घ्या.
बॉल.
चलो टीम तयार. मित्रांनो तुम्ही आता बघितलात आमच्याकडे टॉर्च कसे मागतात, टीम कसे काढतात. आता खेळतो, आता क्रिकेट दाखवतो आम्ही ते कशा प्रकारे खेळतो ते. चला. तुझे पोरं कोण कोण आहेत?
मी अनुजदा, ऋग्वेद, साहिलदा.
तू तुला काय पाहिजे काय?
मला पाहिजे बॉलिंग.
बॉलिंग. अरे बॅटिंग बोलायचा रे ओम, आपली बॅटिंग होती. येडो आहे ओम. चल जाऊ दे, चल आपण बॉलिंग करूया. चल ए चला बॉलिंग करू, चल आपण बॉलिंग करू. काय ओम तू पण आपलं कॅप्टन रोहित शर्मा सारखं विसरते, सर्व सर्व विसरते. ए ओम, ओम तू पोरं बोलव इथे तुझी, पोरं बोलव तुझी. ए ओम तिथे जा, फिल्डिंग लाव. ए बाबू स्कॅनर, ए स्कॅनर पुढं.
रुको जरा, सबर करो.
ए तिकडं.
ये भी मेरी गलती है.
ए हिरण तू यांच्यात आहे.
तो उससे मेरा क्या फायदा?
तू तिकडे जा, त्या साईडला रे हिरण आपल्या नाही जा. धाव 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 धाव.
अच्छा ठीक है, समझ गया.
पहिला बॉलर अनुज पाटील. सुरुवात पहिला बॉल आमचा. बॉल सुरुवात झालेला आहे इथे. ओम बोल काहीतरी, होप्स कर. गुड बॉल, गुड बॉल भी बोल जरा. शाबास शाबास, जाते विकेट.
Bowling bowling.
हा बघा आमच्या ग्राउंड मधील विराट कोहली. मगाशी आला नाही, जरा लेट आला होता. विराट कोहली.
जलवा है हमारा.
अग्रेशन बघा तुम्ही, अग्रेशन यांचं विकेट घेतल्यावर विराट कोहलीचं अग्रेशन बघा आमच्या.
खडे खडे मारलाय.
खलास.
शॉट. अठरा चार बॉल. शाबास. एकोणीस पाच बॉल.
आणि काय ह्याच्या आधी काय झालं?
कसली कॅच धरला, एक नंबर.
Catch, well catch.
साडे चार चार साडे चार.
बॉलिंग काय चांगली.
सहा बॉल चार रन. ओम हे कर रे, सपोर्ट कर.
एकदम पुढे थांब.
हे कॉमेडी कर.
किती पाहिजे?
समीकरण बदलला.
अग्रेशन आहे, अग्रेशन अग्रेशन.
शंभर टक्के लिहितो की हा मॅचचा टर्निंग पॉइंट विकेट आहे. ह्या विकेट गेला. आता बघूया या चार चेंडूंमध्ये एक धाव बनवू शकतो काय.
ओम, चार बॉल एक रन पाहिजे, चार बॉल एक रन.
मंथनाला मंथनाला मंथन हे मंथन
आणि इकडून जंगल माणूस येते बघा, जंगली मोगली.
ए ह्या गेली तर मी
चार बॉल एक रन. ओम. तीन बॉल एक. वाईट. जितला जितला, वाईट टाकले. ओम दाखव ना, ओम दाखव.
तुझी लायकी आहे का मला मारायची? तुम्ही जिरवली जिरवली कप्तानची त्या अख्ख्या कप्तानची. पहिला आउट ते तरी केलाय.
अरे खेळ खेळ.
ओम, काय बोलशील? एक मॅच जितला आपण.
ते शिवेरी कप्तान आहेत, त्यांना काही अं, तो फक्त हे दाखवता नाही, ते फाद्या फाद्या बोलताना पण खेळताना येत नाही.
फाट्या फाट्या
मग अशी अंदाजी लागून बॉल मारला म्हणून शिवी दिला.
आता शिव्या दिला.
आता हारली तेव्हा ते नाराज झाले.
नाराज नाही, रडले रे, रडले रडले.
रडलेत, रडलेत. तुला दुधाची बॉटल पाहिजे, दुधाची बॉटल समजून घ्यायचं असते.
बाबूला दुधा.
दुधाची बॉटल पाहिजे तर रडतात काय?
रुद्याच्या जीवावर सगळे मॅच जिंकतात, कारण की ते एकही मॅच जिंकलेली पहिली स्टॅकिंग मध्ये पहिली माझी लायकी काढून दाखवली, दुसरी दुसऱ्या वेळी त्यांची लायकी काढून दाखवली मी.
ही पहिली टीम आहे आणि तो बघा लाक्यात चष्मा बिष्मा घालून गेलाय
हो.
आणि काढून दाखवणार.
ओम, दोन मॅच जिंकला. काय
काय बोलू आता?
चार चौका.
हाय गाईस, तर आता आम्ही
चौना यार, कॉमेडी कर, कॉमेडी.
तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे व्लॉगिंग कशी करतात. पहिले असा मोबाईल धरायचा, हाय गाईस, हॅलो मित्रांनो, हा बघा विकेट. असे व्लॉगिंग करायची.
हो बा, ब्लॉग शिकवतो आपल्याला.
अशी वेळ पहिले व्हिडिओ चालू करायची आणि नंतर असं करायचं. हाय गाईस, तर आता आम्ही जाणार क्रिकेट खेळायला. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या व्लॉगिंग सुरू करा. आणि आणि तनिष्कचा चांगला शॉट, पण बॉल
ए मार लवड्या मार.
चेंडू पार धावा आणि हा सुरेख बॉल आणि सुरेख फटका, तेवढे चांगलं
चौका.
चौकार.
त्यांना काय बॉल भेटला नाही, चौकार गेलेला आहे. सीमारेषा पार.
लास्ट बॉल, लास्ट बॉल.
मार.
माणूस चष्मा विष्मा घालून एकदम प्रोफेशनल आहे बघा. विकेटीच्या पाठी.
नाच करतोय काय?
काय बोलतोस?
काय बोलू?
मराठी, इंग्लिश. इंग्लिश एक शब्द बोलून दाखव.
How are you?
अजून बोलून दाखव. इंग्लिशमध्ये यार दक्षला काय बोलशील?
हे दक्ष.
हे दक्ष, अजून काय कर काय करतेस त्याला काय बोलशील?
What are you doing?
हो.
What are you doing?
अजून दक्षला बोल बॅटिंग कर, मला काय बोलशील?
Your batting position is four number and third wicket down.
आ. बघे दक्ष, हा तर तू हिंदी बोल. काय बोलतेस हिंदी?
मैं क्या कर रहा हूँ? क्या बोलूं?
क्या कर रहे हो?
ऐसे वेट रहा हूँ इधर.
बॅटिंग की?
हाँ.
कितने रन मारे? झिरो.
अरे लवडा यो सालो.
काही शॉट मारलेला आहे. तू बॅट टोक जा, बॅट टोक जा.
शॉट.